हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. लय अवतार अवतार झालाय. काय सांगायचंय भावा बहिणींनो, चहा पिती चला चहा प्यायला या सगळ्यांनी. काय पियान दिलाय चहा करून. आज रविवार सुट्टी पोरींला. तासाला गेलती बर का पिया. आता मा माझी जरा रात्री तब्येत जरा लय बिघडली होती. रात्री नऊशे नव्याण्णव गोळी खाल्ली तेव्हा जरा बरं वाटलं, झोपली होती. सकाळी बी लय जरा त्रास होत होता. पिया ती झिरो बल बंद कर. आणि मग सकाळी सकाळी नाही गोळी खाल्ली बरं का, पण जरा बरं वाटतंय आता. काल जायचं होतं मला पियाला घेऊन तालुक्याला, म्हणलं होतं त्यांच्यासाठी साठी थोडी शॉपिंग करून आणावी, पण काल काय गेली नाही. काल पाऊस बी चालू होता आणि तब्येत बी बरोबर नव्हती माझी. आज बघू आता, आज जावं म्हणती, पण आज बी वातावरण जरा खराबच आहे. त्या वातावरणामुळेच बाहेर पडू वाटेना भावा बहिणींनो. चला म्हणलं मस्तपैकी चहा प्यावा. पोरींचं चाललंय आवरायचं काम. आज खुश आहे तर जरा मावशी येणार मावशी येणार म्हणून खुश झाल्या त्या जरा. होय कसं वाटतंय मावशी येणार म्हणून खुश आहे त्या, पण काय माहिती अजून मावशीचा तर तपास नाही, येणार नाही येणार काय. हा पण बघू आता. भाऊ बहिणीनं तिने काल म्हणजे हिला कुणाला अपूर्वाला अपूर्वाला नाही पियाला आणि शिवण्याला घेतल्यात कपडे. तर त्याच्यावर बऱ्याच भाऊ बहिणींनी कमेंट टाकले ते बरं का, की तिला काय लय बरं, म्हणजे मला लय बरंच वाटत असेल की बरं झालं योगीचं पैसे जात्यात, पोरींला कपडे घेतली. तर त्या भावा बहिणींना मला सांगायचंय हो का, कसं असतं ज्याची त्याची इच्छा असते कुठल्या गोष्टीला, आणि तिने नाही कपडे घेतली म्हणजे मी माझ्या पोरी उघड्या ठेवणार असं नसतं नाही भावा बहिणींनो. तर आता एक तोंड भरून त्या दिवशी पियानं मागितलं होतं, तिने हो म्हणायचं तिथं नाही म्हणली, म्हणून मी त्याच्यावर बोलली होती की एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी धरती म्हणून. तर पोरींला मी कधी उन्या नाही ठेवल्या माझ्या की दुसऱ्याच्या जीवावर की त्यांनी कवा घ्यावं मग माझ्या लेकरांनी कवा घालावं. होय का आतापर्यंत मामा मावशाच घेत आले ते काय कपडे तवा, त्यांच्या आईनीच घेतलंय सगळं त्यांना, आतापर्यंत सगळं आईनीच पुरवलं. आणि कवाच्या काळी घेतलं मग काय फरक पडतो? कवाच्या काळी मावशी मावश्या घेतेत की मावश्या बी घेते ती, मामा घेतात, पण माझ्या लेकरांना कवा कोणाकडून ही नाही की त्यांनी आम्हाला घ्यावं. स्वतःच्या बापाकडं नाही ते कवा अपेक्षा ठेवत तर दुसऱ्याकडे पैसे कवा ठेवायच्या.
त्याच्यामुळं का घेतली तिच्या इच्छाने घेतली, ती आलं असेल तिच्या मनाला. आता मी म्हणलं होतं माझ्या लेकरांना कपडे घ्यायचं, तर काय त्यात एवढं, तर त्यात काय लोक कशी आहेत भावा बहिणींनो, नाव म्हणजे मुद्दाम आहे ना भांडणं लावायची कामं करते ती. म्हणजे चांगलं तर ह्याच लोकांना बघू वाटत नाही. आणि म्हणते की बही बहिणी बहिणी बहिणीत नवरा बायको आता कशी आहेत काय लोकांना नाही बरं का बघू वाटत. आता म्हणतात की तुझं पैसे घालवायसाठी चाललंय या, म्हणजे तिचं पैसे आता ती काय आमच्यावर खर्च करतं का महिन्याला पैसे कमवून आमच्यावर खर्च करते का? उगाच आपलं काय <coughs> बोलायचं म्हण बोलायचं. हा का तिचा येईल ह्यो महिन्याचा पगार आम्हाला देती वय ती. आणि तसं तर त्या दिवशीच मी तिला सांगितलं होतं, तिला विचारायचं तुम्ही की त्या दिवशीच सांगितलं होतं काय नको घेऊ म्हणलं, माझ्याकडे जाऊ पैसे येतील तेव्हा माझ्या पोरीला मी कापड चोपडं घेईन. आता घेतल्यात एक मावशीच्या नात्यानं, त्यात काय लोक मुद्दा म्हणून काय म्हणतात का नाही ती तोंडात घासन मानत बुकी, तशातली गंमत काय करू नका. माझ्या लेकरांची इच्छा झाली पाहिजे तिने आणलेली कपडे घालायला. उगाच काय म्हणतात काय बी कमेंट नका करू. हा लेकरांची इच्छा व्हायला पाहिजे की मावशीनं आणल्यात बाबा आपुलकीनं कपडे, त्याच्यावर कपडे घालायला त्यांचे मन झालं पाहिजे, असं काहीतरी करा. उगाच जे जे त्याच्या घरचं टेन्शन ज्याच्या त्याच्या डोक्याला उगाच काहीतरी. कसं वाटतंय भाऊ बहिणीनं सांगा बरं तुम्ही. हा आता तुम्हाला जर एखादा व्यक्ती कोण काय घेत असेल आणि मी जरा हांगून काढलं काय तिला घ्यायची गरज आहे काय तिला घ्यायची गरज आहे ती काय वरच्या वरच्यावलीच आहे ना अमकच आहे, म्हणजे तुमची इच्छा होईल का त्या गोष्टीवर? हा तसं माझ्या लेकरांची इच्छा होईल का? आता माझ्या पोरीला कळतंय, आता शिवण्याला एक कळत नाही, तिला काय तिला किती बोललं तरी ती घालील, पण दोन पोरी माझ्या त्यांना कळतंय, पियाला ना अपूर्वाला, त्यांची इच्छा होईल का? त्यांची आई त्यांच्यासाठी जीवाचं रान करणारी नाही. ए शेळे बघ जा बाहेर, जरा बाहेर बी जरा ध्यान देत जावा. गेली झाडं खाल्ली का काय बघ. चहा पिते भाऊ बहिणींनो, चहा प्यायला या. लय जगा दुनियात ह्या अवघड आहे भाऊ बहिणींनो, खरंच लोक लय विचित्री व लय विचित्री लोक खरंच. मी तर विचार करते काय काय टायमाला कशी कशी लोक देवाने बाबा ह्या धरतीवर सोडले ती या. हा अहो चांगलं एखाद्याच्या मनात जर एखाद्या विषयी चांगला विचार असलं तर त्याच्या मनात आहे ना वाईट विचार भरवून देणारे लोक आहेत.
अवघड आहे, खरंच लय अवघड आहे. आणि राहिली गोष्ट तर त्यांचं म्हणणं आहे काय लोकांचं की तुला कवा कुणी काय घेतलं का योगीला, तर त्यांना सांगायचंय मला, मी मसलंय तिला सगळं म्याच घेतलं या, ही तर होती ना माझ्यापाशी, म्या सगळं घ्यायची तिला, काय घेतलं नाही असं नाही. तर तुला कुणी काय घेतलं का आणि तुला कुणी काय घेतलं का, काय सारखं हे करता? हा, तिने सांगावं घेतलं का नाही घेतलं, उगाच आपलं <coughs> हिनं घेतलं का आणि तिने घेतलं का. चला जाऊ दे भावा बहिणींनो, ते कसं आहे माहिती आहे का, आधीच माझं पण जरा तब्येत आताशी बरे झाली या, कुठं ह्या लोकांच्या काय नादाला लागून घेता आपल्याला टेन्शन करून. तर आज पोरींची मावशी यायची म्हणून पोरी जरा खुश आहे त्या, भारी वाटतंय त्यांना. होय, कसं वाटतंय?
चांगलं.
ही तर हिला तर झोप बी याय नाही, झोप बी येत नव्हती.
उद्या बड्डे म्हणून.
कुठं आली मावशीन, कधी यायची मावशीन, म्हणलं नको डोकं खावाया, म्हणलं ग बस, कुठं आली येईलच म्हणलं, कुठं येऊन दे पण इकडंच येणार आहे जर आली तर. आता उद्या शिवण्याचा वाढदिवस आहे, झणझणीत चणचणीत.
तिला वाटत असल मम्मी कधी मी मावशीने आणलेले कपडे घालीन, कधी माझा बड्डे होईल.
होय होय,
स्वप्नात दिसत असल.
असं ना दिसतंय होय.
होय शिवन्या.
चला मला बी जायचंय जरा, हा पाऊस जर उघडला तर शॉपिंग करायला. मी बी पोरींसाठी काहीतरी आज शॉपिंग करून आणावं म्हणतीय. पाऊस उघडला तर तसे नाही जाणार. गाडी गेलती काय तासालाच?
हा.
गाडी गेलती तासाला. आज एस टीचं काय, सकाळी पाऊस येत होता ना तरी गेलती का?
हा. हा पाऊस मग पाऊस आला तरी पण गेलतीस ना. पावसातच होत. मंगल कार्यालयात घेतलेलं.
जाताना पाऊस होता का? भिजत गेली का? लय गुळचाट चहा केला ग पिया, माझा वाणीच लागतोय. लय गोड पिऊ वाट नाही.
हे करते.
येते गोडा.
देऊ देऊ का दुसरा करून?
आणि तू बस झालं आता, नको नको आता चहा नको काय नको. मग कसं वाटतंय आज मावशी येणार आहे? होय, तिला विचारते ना मोठीला, आधी मोठीला विचारते, मग मधवीला विचारते, मग बारकीला विचारते. होय,
मला नाही काय वाटत.
काय नाही वाटत होय? म्हणजे आनंद नाही
होतोय उशीर, ते उशीरच मध्ये.
उलसाक होतोय होय, लय नाही होतोय आनंद.
हा. होतोय पण आता काय माहिती येते का नाही, मध्येच व्हायची करायची नाही येणार
हा.
तिची गॅरंटी कमी वाटते पोरींना.
म्हणून.
येईन येईन म्हणती आणि परत म्हणती नको बाया, अं, पाऊस पाऊस येतोय, गुतली फितली तर मध्येच काय करू.
असं सकाळी म्हणले काय तशी मग असं होय.
नाही म्हणून चिडचिडीत नको बाया.
आले तर येऊन द्या, नाही आले तर नाही येऊन द्या. होय, जोर जबरदस्ती नाही करायची. <coughs> तुला कसं वाटतंय?
मला वय काय तिथं घरी नियोजन बदलतंय त्यामुळं अं, म्हणली ती येईन म्हणून होतोय आनंद.
आता येईन म्हणली पण विश्वास नाही माझा.
हा काय म्हणली?
येईन म्हणली बर का ती, पण विश्वास नाही मला.
विश्वास बसाना, पण ती येणार आहे नक्की,
नाही विश्वास मला.
ती नक्की येणार आहे.
मम्मी नाही म्हणलं ना बर का, नाही म्हणल्यावर येते आणि म- हा म्हणल्यावर येत नाही.
हा असं ना.
हा, वाट बघितल्यावर येत नाही आणि वाट नाही ना बघितली मग येते.
मग शिवण्याचा बड्डे तर तिच्या जे विश्वासावर आहे, तिने गा आणलेलेच कपडे घालायचे ते. मग कसं व्हायचं शिवण्याला वाढदिवसाला कापड? होय,
मला कसला ड्रेस आणलाय? मला कसला ड्रेस आणलाय?
काय आणल्यावर दिसलच की इथं कसलं आणलाय ते. चहा चपाती खायची चालली पुरींची. पियाचा चाललाय अभ्यास. चला धरा पूर्वा ही चहा धर, चहाच पिऊ वाट नाही. मी तर रोज जायचं जायचं म्हणते तालुक्याला, पण माझ्याच्यानं काय व्हायना तालुक्याला जायचं.
का?
धर हे काय ह्या ह्याच्यामुळं जाऊ वाटेना मला बी. वातावरण वातावरणच आहे ना तसलं, त्याच्यामुळं वातावरणामुळं जाऊ वाटत नाही कुठं. <coughs> ती आता वाट बघत होती कवा मला घेऊन जाते शॉपिंग करायला. होय,
हम्म.
असू द्या. चला भावा बहिणीनं, हो का बरं वाटतंय. नऊशे नव्याण्णव गोळी खाल्ली होती तवा. उद्याच्या उद्या शिवण वा डॉक्टरला बोलावलंय बरं का. सलाईन लावल्यावर कसं जरा एनर्जी येते, पण बघू सलाईन लावले तर लावण, नाही तर काय तशी गॅरंटी नाही. वाटलं बरं तर नाही डॉक्टरला पण बोलवायची, म्हणजे यायच्या इथं ते बायडा आत्याचं पण दुखत आहे ना, त्याच्यामुळं डॉक्टर यायच्यात म्हणलं आपल्याला बी घ्यावंसं थोडंसं सलाईन फिलाईन. सलाईन सलाईन लावलं ना मग जरा एनर्जी येते, बरं वाटतं जरा.
चपाती आहे ना, ती खा ना तेवढं, ते थोडी आहे.
पण वातावरण जरा लय बिघडलंय.
तेवढी खा मग आण.
वातावरणामुळं जरा कसं आहे, ह्या वातावरणात डोकं ही जास्त ही होतं, दुखतं, शरीरात चमका मारतं. पाठीत माझ्या तर पाठीत, मानत, पोटात, छातीत चमका मारते ते, डोकं नुसतं जड जड होतंय. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे भाऊ बहिणी. <coughs> चला मग
एवढं हलू नको.
मावशीला जरी यायची आली तरी मावशीला होईल संध्याकाळ पार यायला इष्टीनं. अयो हा अयो छातीत चमक निघाली.
ते ह्याच्यात बघ बरं ते हे असेल कंपास.
असंच होतं एका एक.
काय
गोल वर्तुळ काढायचं कंपास.
तर इष्टीनं यायची, त्याच्यामुळं संध्याकाळच होईल. ए जरा ग जित्राबा जाऊस तर घडीभर अपूर्वा बाहेर थांब जा. अगं बाहेर जा ना, लाजती का काय बाहेर जायला, अवघडच आहे.
काय नाही
अगं नसल्यावर आता काय तिथं तिकडं तिकडून जाते.
तिथं थांब, तिकडून जाते ते, पण एक झाड नेल्या ओढत कळल तुला, नेत्याला उपसून झाड
गेले.
अजून येतेलच. बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत तर बाहेरच बसावं लागतं या जित्राबा ढोरांमुळं. झाडं लावल्यात एवढ्या मेहनतीनं, एक झाड नाही ठेवायची जित्राब. आणि नेमका रस्ता फुडूनच आहे दाराच्या, त्याच्यामुळं लय डोक्याला ताण भाऊ बहिणीनं, काय सांगावं. हाय ते बरं.
मागून अशा पाहिजे मागून.
हा कशाचा मागून लोक पार गा दा घरात लावायचीच राहते ती जित्राबाने. चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये.
Bye bye.
मावशी येणार आज, मावशी येणार, आम्हाला लय आनंद झालाय. होय, आम्हाला लय आनंद झालाय, मावशी येणार.
मग आमची मावशी आणि मम्मीची बहीण येणार आहे.
अगो बाया.